नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला पण खिचडी भगर खायचा कंटाळा आलेला आहे का? तर आज आपण त्यासाठी नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे आणि तो हलकासा गरम करायचा आहे. त्याचा कलरसुद्धा बदलणार नाही एवढा गरम करायचा, फक्त त्याच्यातलं जे ते चिवटपणा असतो तो थोडासा कमी होतो आणि गार करायला ठेवायचं. त्यासाठी एक वाटी भगर घ्यायची आहे, ते शूट झालेलं नाही आहे. एक वाटी भगर आणि 2 चमचे साबुदाणा असं दोन्ही मिक्स करून दळून घ्यायचं आहे. रवाळ असं घ्यायचं, जास्त एकदम असं छोटं पण नाही दळायचं बारीक, आणि एकदम मोठं पण नाही ठेवायचं, बोटावर रवाळ लागेल असं दळायचं. मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तूप घातले आणि 2 मिरच्या टाकलेत कापून. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजून 2 मिरच्या टाकू शकताय कापून. आणि त्याच्यासाठी 1.5 वाटी पाणी घालायचं. जर 1 वाटी भगर आणि 2 चमचे साबुदाणा असेल तर त्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ. पीठ शिजवतानाचा व्हिडिओ शूट झालेला नाही आहे, पण पीठ अशा प्रकारे शिजून निघलेलं आहे. 2च मिनिटं झाकून ठेवायचं आणि पीठ चांगलं शिजून निघतंय. पीठ शिजलं का एका ताटात घेऊन ते थोडंसं गार करायला ठेवायचं. पीठ गार झालंच आहे थोडं, त्यासाठी मी एक ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे 1 वाटी आणि 1 वाटी मोठा बटाटा उकडून खिसून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण एकजीव करायचं एकदम. हे भगरीचे कटलेट म्हणजे 3 ते 4 माणसांसाठी याचा नाश्ता पुरेसा होतो आणि हा नाश्ता म्हणजे खूप हेल्दी आहे खाण्यासाठी उपासवाल्यांना. चांगलं मळून मळून एकजीव करून घ्यायचं आणि एक चांगला असा गोळा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असा गोळा झालेला आहे. आणि एका ताटाला तूप लावून घ्यायचं. आणि त्याच्यावरती सगळा गोळा थापून घ्यायचा. गोळा व्यवस्थित थापल्या गेला तर आपलं पीठ पण चांगलं शिजलंय असं कळतंय. तुम्ही लाटण्याने पण लाटून घेऊ शकताय, पण मी थापलेलं आहे. अर्धा ते 0.75 इंच जाडी होईल या पद्धतीनं आपण हा गोळा थापून घ्यायचा आहे.
बघू शकताय किती छान थापून झालेलं आहे. आणि याचे सुरीने चौकोनी भाग काढून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचेत. तुम्ही बघू शकताय वडी एकदम छान निघलेली आहे. अशा प्रकारे सर्व वड्या आपण काढून घ्यायचेत. आणि त्याचं ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे नंतर. किती छान निघालेत. आता ह्या वड्या काढून झालेत आणि कढईत तेल तापायला ठेवले, तोपर्यंत आपण त्याची चटणी करून घेऊयात. त्यासाठी मी एक वाटी नारळाचे तुकडे, ओल्या नारळाचे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे आणि 2 ते 3 चमचे दही घेतलेले आहे. दही ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकताय आणि लागेल असं पाणी घालून ते वाटून घ्यायचं आहे बारीक. बघू शकताय स्मूथ अशी नारळाची चटणी झालेली आहे आपली उपवासासाठी. याला उपवासाची असल्यामुळं फोडणी तर मी काही घालणार नाही आहे. जर का तुम्हाला थोडीशी अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही 2 लाल मिरच्या टाकून त्याच्यावर तेलात त्याच्यावर फोडणी करून घेऊ शकताय. सुरुवातीला मी 2च कटलेट तळून बघणार आहे. बघू शकताय तुम्ही किती छान तळून निघालेत. आता असेच करून मी बाकीचे पण तळून घेणार आहे. खूप छान असे कटलेट झालेत. बदामी हलके होईपर्यंत तळायचे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे खूप छान कटलेट होते. तुम्ही कधीतरी ही रेसिपी करून बघा, खूप छान रेसिपी आहे ही. जरी तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील किंवा तुम्हाला उपवासासाठी खायचं असेल, खायची इच्छा झाली तर ही एक 10 ते 15 मिनिटात बनणारी रेसिपी आहे, जी मी उपवासाला घरात बनवतेच. अशा प्रकारे आपण हे सगळे कटलेट तळून घेतलेत. तुम्ही बघू शकताय खूप छान क्रिस्पी असे सगळे कटलेट झालेत. आणि आता हे गरम आहे तोपर्यंत सर्व करा आणि खावा. माझ्या रेसिपीला लाईक कमेंट करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जावा. तोपर्यंत thank you.